पहा, आम्ही आलेलो आहे सोयाबीन काढायला. एक पात लावलेली आहे. काही बाया वरच्या शेतातून वावर भिडून खालच्या वावरात आलेले आहे. हे पहा, हे पहा किती शेंगा आहेत याला. भरपूर अशा शेंगा आहेत आणि त्या आता वाळलेल्या आहेत.
ती काय
ते काढायसाठी आम्ही आलेलो आहे. हे पहा, पूर्ण सोयाबीन वाळलेलं आहे. ते आम्ही आता काढून घेतो. हे पहा, असं कत्तीने कापावं लागते सोयाबीन. बघा, सोयाबीन कापून झालेलं आहे. आता बाया वाहून टाकत आहेत. हे पहा, तिकडे ढीग मारायचा आहे असा. सगळ्या बाया ढिगल मारून वाहून टाकत आहे. पहा, डेपो मारून ठेवलाय सोयाबीनचा सगळ्या बायांनी वाहून.